हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच शेतकरी आता पावसाला कंटाळलेला आहे.
हं, हं.
आणि सर, प्रत्येक शेतकऱ्यांचे प्रश्न होते, परंतु आपण एवढे काही प्रश्न घेऊ शकत नाही, पण 5 प्रश्न असे आहे की महत्त्वाचे आहे.
हं, हं, हं.
तर सर्व शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. आणि आता आपण पुढील सरांपासून 5 प्रश्नाचे महत्त्वाचे मुद्दे आपण घेणार आहोत. तर सर, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पहिला, आता हे जे पाऊस आहे तर हे पाऊस कसा राहणार आणि किती दिवस आहे?
हं, हं. हं. नक्कीच. खरं तर विभागानुसार आणि परिस्थितीनुसार, जिल्ह्यानुसार ही परिस्थिती पुढचे 15 दिवस सुद्धा कायम राहणार आहे.
हो.
पण याच्यामध्ये थोडे 2-4 दिवसाचा, काही ठिकाणी 5-6 दिवसाचा गॅप मिळू शकतो आपल्या शेतकऱ्यांना फवारणीसाठी वगैरे गोष्टीसाठी.
हो, हो.
पण मशागतीचे कामे पाहायला गेलं तर फारशा प्रमाणात शेतकऱ्यांना करता येणार नाही. 5% 10% भागाची गोष्ट वेगळी राहील.
बरोबर आहे.
हां, तर बघा, उद्यापासून वातावरणामध्ये थोडा दक्षिण साईडला थोडा पावसाचा जो काही प्रभाव आहे तो कमी व्हायला सुरुवात होईल.
हां. हं.
पण आजची जी तारीख आहे 19 ऑगस्ट, या तारखेला सुद्धा दिवसभर रिमझिम तर कुठे जास्त प्रमाणामध्ये हा पाऊस कायम असणार आहे.
हो. हां.
तर जी काही परिस्थिती आहे मराठवाड्याच्या पश्चिमेकडील भागांची, म्हणजे नाशिक, पुणे, सांगली, सातारा हे जे काही भाग आहे इथे पुन्हा जोर वाढणार आहे.
हो.
आज पुण्याच्या राहिलेल्या साहिलेल्या भागांना, जे काही आपण म्हणतो अहिल्यानगरचे काही कोपरगाव, श्रीगोंद्याचे काही मोजके भाग सोडले होते त्या भागांना तो घेणार आहे.
हं, हं.
आणि खानदेशचा विषय असा आहे, खानदेशला फक्त 2च दिवसाची उघाड मिळू शकते. एक 23 तारीख त्याच्यामध्ये कॉमन असेल, एक 2 दिवस मागे पुढे.
हो. हं.
आणि या खानदेशच्या विभागामध्ये तर ह्या 2 दिवसाच्या गॅपनुसार फारसा काही मोठा गॅप नाही आहे. 24 तासाचा गॅप असेल किंवा 48 तासाचा गॅप राहील.
हो.
पण यामध्ये सुद्धा भाग बदलत पद्धतीने पाऊस असणार आहे.
हां.
कमी दाबाचं क्षेत्र आता उत्तरेकडे सरकणार आहे, त्यामुळे 21 तारखेपासून दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये 20 तारखेला दुपारनंतर तर या पश्चिम महाराष्ट्राच्या पासून तर खाली मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना 21 तारखेपासून उघड्याप मिळते.
हां.
पण स्थानिक वातावरणाचा पाऊस या भागामध्ये तुरळक ठिकाणी होत राहील.
हां. तर सर, आता हे पुढील जे पाऊस होणार आहे तर हे किती तारखेपर्यंत होणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांना राहणार आहे?
जो काही 24-25च्या पुढे जो काही पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे तो पाऊस खास करून विदर्भ आणि खानदेशच्या बाबतीत जास्त आहे.
हो.
मराठवाड्याच्या बाबतीतही तो आहे, पण जेवढा लागोपाठ लागोपाठ कंडिशन होती त्या भागामध्ये सध्या तरी 4-5 दिवस पाहायला मिळत नाही. ती मिळणार आहे 25 तारखेपासून पुढे, म्हणजे 21 पासून 4-5 दिवसाचा गॅप त्यांना मिळू शकतो.
बरोबर आहे. हां, हां, हां.
हं, हं.
आणि सर, तिसरा असा आहे शेतकऱ्यांचा प्रश्न की आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये 21 तारखेपासून उघाड सांगितलेली आहे, 21 ते 25.
हं. हं, हं. हं, हं.
तर सर, हे उघाड कोणकोणत्या जिल्ह्यांना पडण्याची शक्यता आहे? म्हणजे आता शेतकऱ्यांचं यामध्ये म्हणण्याचं काय आलेलं आहे की सर, हा पूर्ण महाराष्ट्रासाठी उघडीप आहे किंवा काही जिल्ह्यांसाठीच आहे?
हं.
एकंदरीत जसा पाऊस भाग बदलत पद्धतीने पडतो तशी उघडीप सुद्धा भाग बदलत पद्धतीने आहे, समजून घ्या. सगळ्यात अगोदर जी थोडी उघडीप आहे त्या भागांची नावं घेतो. खानदेश आणि उत्तर विदर्भाला जसं की आपण वाशिमपासून अलीकडचा भाग बघूयात, दक्षिणेकडे असा अलीकडचा भाग म्हणजे जो काही नागपूर साईडकडचा भाग आहे या भागांना उघडीप फक्त 2 ते 3 दिवसाची मिळू शकते याच्यामध्ये.
हो.
पण इथे सुद्धा भाग बदलत पद्धतीने पाऊस जास्त प्रमाणात आहे. 28 ऑगस्टपर्यंत, 29 ऑगस्टपर्यंत हा पाऊस राहू शकतो.
हां.
पण या भागामध्ये आता जो काही पाऊस पडेल ना तो स्थानिक वातावरणाचा असल्यासारखा असणार आहे.
हो.
आणि जो काही कमी दाबाचा पट्टा आहे तो उद्यापासून म्हणजे येत्या 24 तासामध्ये, आजची 19 आहे तर 24 तासामध्ये कोणत्याही क्षणी उत्तरेकडे सरकू शकतो. त्यामुळे दक्षिणेकडनं सोलापूर साईडकडनं या भागामध्ये ह्या वातावरणाची मोकळीक उद्यापासून पाहायला सुरुवात होऊ शकते. आजचे दिवस इथे हलका मध्यम झडीसारखा पाऊस राहू शकतो.
हां. मात्र सर आता चौथ्या शेतकऱ्यांची अशी प्रश्न आहे की जो आता 26 पासून जो पुढे पाऊस होत आहे, म्हणजे 26 पासून जे आपण परत सुरुवात सांगितलेली आहे, तर ते मग कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार आणि त्यामध्ये काही जिल्हे सुटणार का?
आता खानदेशला तर आपण फक्त 23-24 सांगितलेले उघाडा, तर खानदेशला 24ला सुद्धा आहे संध्याकाळच्या वेळेला.
हो. हां.
आणि जी काही सुरुवात होणार आहे 23 पासून सुरुवात होणार आहे. याच्यामध्ये नागपूर आहे, अकोला आहे, पूर्वेकडे भाग, पूर्व विदर्भ सर्व पूर्ण आहे म्हणजे चंद्रपूर, गोंदिया, भंडारा असेल, खानदेशचे नंदुरबार, नाशिक पश्चिम भाग, छत्रपती संभाजीनगर पूर्व ठिकाणी, बुलढाणा, मलकापूरची साईड आहे संगमपूर, ही 23 तारखेपासून सुरुवात होते.
हो. हां, हां.
आणि 24 पासून जर विचार घेतला आपण तर नाशिक क्षेत्रामध्ये मोजक्या ठिकाणी, परत नंदुरबार हेच जिल्हे आहेत. म्हणजे 23 आणि 24 तारीख ह्या खानदेशला थोडीफार उघडीची मिळू शकते. पण नंदुरबार शहाद्याला संध्याकाळी 24 तारखेला आगमन करेल. 25 तारीख मग बुलढाणा आहे, जालन्याच्या उत्तरेकडील भाग आहे, सरळ सरळ विदर्भ 70% राहणार आहे 25 तारखेला. आणि पूर्व मराठवाडा म्हणजे नांदेड, हिंगोली, जालना, परभणी हे भाग सुद्धा जिंतूर वगैरे पट्टा 25-26ला आहे.
हां. हं.
पण आता पहिल्यासारखा व्याप्तीचा विषय राहणार नाही, हे मात्र यामध्ये नक्की आहे.
हं. हो. मग सर आता आपल्या शेतकऱ्यांना यामध्ये फवारणीसाठी योग्य वेळ मिळेल का नाही? कारण की आता 21 ते 24 पाऊस होणार आहे, म्हणजे एकदम कमी स्वरूपाचा, म्हणजे तुम्ही सांगत आहात की उघडीप आहे, पण एकदम कमी स्वरूपाचा पाऊस म्हणजे या जिल्ह्यांना पडला त्या जिल्ह्यांना उघडीप राहणार, तर मग त्यामध्ये शेतकऱ्यांना फवारणीसाठी योग्य वातावरण मिळेल का?
हो, 21 तारखेपासून 4-5 दिवस वातावरण आहे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशला सुद्धा 23 तारीख आहेच उघडीपसाठी, 22-23.
हं. हो का? आणि सर सप्टेंबर महिन्याची कंडिशन कशी राहणार? समजा सप्टेंबर बी पावसाळीच आहे.
सप्टेंबर पावसाळी जे आहे आणि त्यामध्ये रिटर्निंग मान्सूनचे 5 ते आपण 10 तारीख काल डिक्लेअर केली. 5 पासून 10 पर्यंत कोणत्याही क्षणी मान्सून निघायला सुरुवात होईल.
हो, हो.
5 दिवसाचा आपल्यासाठी ठेवला आहे, कारण की अजूनही कमी दाबाचे प्रभाव महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढू ठेवते.
हं.
त्यामुळे जसा पाऊस लांबला तसं तारखा देखील लांबू शकतात, पण इतक्याही लांबणार नाही. 4-5 तारखेचा विषय आहे. ती तारीख आपण येणाऱ्या 22 तारखेला हा वातावरण निवळल्याच्या नंतर ती डिक्लेअर करणार आहोत.
हो.
सध्या आपण 5 आणि 10च्या मधली तारीख कोणतीही धरू शकता, ती डिक्लेअर आहे.
बरोबर आहे सर. आणि सर आपण यापूर्वी एक निर्णय घेतला होता की शेतकरी समृद्धी मिशन. तर सर त्याविषयी तुम्ही आता शेतकऱ्यांना काय सांगणार? तुम्ही यापूर्वी असं सांगितलं होतं की 1 तारखेपर्यंत आपण शेतकऱ्यांची वाट पाहणार आहोत, त्यानंतर आपण तर त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
नक्कीच. शेतकरी समृद्धी मिशनचं काम चालू आहे. बीड जिल्हा असेल, नाशिक असेल, अनेक जिल्ह्यामध्ये आपल्या परतूरमध्ये पण तालुक्यामध्ये काही ठिकाणी ग्रुप्स बनवणं चालू आहे.
हो.
तर शेतकरी समृद्धी मिशनचा असा विषय आहे की ज्या शेतकऱ्यांचं आता कसं आहे, लाखो शेतकऱ्यांचं नुकसान आता ह्या पावसाने केलेले आहे.
बरोबर आहे.
पण ज्या शेतकऱ्यांचं अति केले, ज्यामुळे शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, अशा शेतकऱ्यांकडे आपण या लाखोच्या शेतकऱ्यांकडनं 10-20 रुपये त्यांना मदत ती सेंड त्यांच्यामार्फत ती सेंड करू शकतो, जेणेकरून त्यांना त्याच्यातून सावरता येईल.
हो.
हा विषय सेंडिंगचा झाला आहे, पण याच्यामागे आणखीन काही महत्त्वाचे विषय आहेत. जसं आपण लाखोच्या संख्येने जर उभा राहिलो तर आपण आपल्या निवेदन द्यायला आपली ताकद वाढू शकते. एकत्रीकरण गरज आहे. सरळ सरळ ह्या शेतकरी समृद्धी मिशनच्या मार्फत आपण शेतकरी एक करण्याच्या भूमिकेमध्ये आहे.
हो, बरोबर आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी ग्रुप बनवायला पाहिजे आणि सरांना पाठवायला पाहिजे.
नक्कीच, नक्कीच.
आणि सर आता हे जे पुढील 3 दिवस आहेत, तर तुम्ही आता जिल्ह्यावाईज आणि त्यांना एक सविस्तर अपडेट द्यावी सर 3 जिल्ह्यांची, म्हणजे 3 दिवसांची.
कोणते?
19, 20 आणि 21 ऑगस्टची तुमच्या माध्यमातून आता तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण डिटेल देऊन द्या म्हटलं.
हां, 19ला सुद्धा मराठवाडा आहे, पूर्व विदर्भ आहे. म्हणजे कालच्यासारखंच आज आहे, काय वेगळं सांगायची गरज नाही. आता पाऊस सांगून सांगून शेतकऱ्यांना बी कंटाळा आलाय, यांना मजा वाटते का असं त्यांनाही वाटू शकत आहे.
हो. बरोबर आहे.
त्यामुळे पाऊस आहेच, थोडाफार काही गावांना कमी पडेल, काहींना जास्त पडेल. ढगफुटीचं वगैरे आलं तर अजून 24 तास कायम आहेत.
हं, हं.
आणि 20 तारखेच्या दुपारनंतर हळूहळू दक्षिण महाराष्ट्राकडनं पाऊस उद्यापासून कमी व्हायला सुरुवात करेल. 21 पासून फवारणीसाठी मराठवाडा विदर्भाला, आपलं पश्चिम महाराष्ट्राला वेळ मिळेल.
हं, हं. हं.
उत्तर महाराष्ट्रासाठी सुद्धा वेळ मिळेल, त्यांना 22 पासून चांगला वेळ मिळेल.
हं. हं, हं. तर ओके, ओके.
जय.
धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये एक नवीन माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.